भिवापूर तालुक्यातील संपूर्ण गाव व लोकसंख्येसहित माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही भिवापूर तालुक्यामधून कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. अडियाल 833, अलेसूर 672, बेल्लारपूर 153, बेसूर 2209, भागेबोरी 847, भगवानपूर 1356, भिवी 604, भिवापूर 14,268, भोवारी 22, बोर्डकला 236, बोरगाव 266, बोटेझरी 651, चारगाव 360, चारगाव 448, चिचाळा 1244, चिखलापार 609, चिखली 429, चोरविहिरा 204, धामणगाव 675, धामणगाव 900, धापरला 435, ढोपरला 297, डोंगरगाव 107, गाडेघाट 65, गरडापार 210, गोरडोली 2, गोंडबोरी 596, हत्तीबोळी 217, इंदापूर 646, जांबुर्डा 33, जावडी 1571, जवराबोडी 184, कावदासी 560, कारगाव 1868, केसलापार 4, खैरगाव 276, खंडालझरी 297, खापरी 201, खरखडा 233, खाटखेडा 307, होलडोळा 333, किनाला 355, किन्हीकाला 434, किन्हीकुर्डा 376, किटाळी 211, कोलारी 492, लोणारा 412, महालगाव 1624, मालेवाडा 1759, मांडवा 1614, मांडवा 771, मांगली 483, मांगरूळ 1761, मानकापूर 10, मानोरा 805, मरुपार 721, मेढा 803, मोखाळा 412, मोखेबर्डी 792, मुरहारपूर 343, नाथ 346, नागरतरोडी 545, नक्षी 1311, ननद 4561, नंदीखेडा 17, नवेगाव 553, नेरी 150, पहामी 888, पांढराबोडी 779, पांढरवाणी 655, पांजरेपार 211, पांजरेपार 315, परफोडी 73, पेंढरी 34, पिरावा 1202, पोलगाव 270, पुल्लर 992, रणमांगली 564, रोहना 301, सयगाव 856, 413, सॉरी, सालेभट्टी 856, सालेभट्टी 463, सालेभट्टी 773, सालेसहारी 760, सारंडी 671, सावरगाव 246, सेलोटी 695, शिवनाफल 583, शिवापूर 1066, सोमनाला 273, सोमनाला 1033, सुकडी 70, टाका 813, तास 2593, तातोली 443, ठुठानबोरी 847, तिडकेपार 27, तुकोंबोरी 65, उखारी 557, उरकुडपार 260, विरखंडी 550, वर्धा 764, वाकेश्वर 482, वणी 652, वाफी 839, वेलवा 17, एडसंबा 2, झामकोली 703, झिलबोळी 630. मित्रांनो, हे आहे भिवापूर तालुक्यातील एकूण 109 गावे व मी सर्वांची लोकसंख्येसहित माहिती सांगितली आहे. व्हिडिओ कसा आवडला आहे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही भिवापूर तालुक्यामधून कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.